बोल भारत माता के, बोल भारत माता के, छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांच्या. या मंचावर प्रामुख्याने उपस्थित जे 23 नोव्हेंबर 2024ला 25,000 मतांना निवडून येऊन या भागाचे आमदार बनणार आहेत असे आदरणीय मुळक साहेब, मंचावर उपस्थित सगळी मान्यवर मंडळी, मला थोडा वेळ झाला कारण की मी पटगोरीच्या सभा आटपून मांजरीला गेलो, मांजरीवरून पुन्हा इथं आलो. मला वाटते मुळक साहेबाच्या बरोबरीत मी मेहनत करत आहे आणि उद्या सकाळी 6 वाजता पुन्हा सूर्यंबाच्या गेटवर जायचं आहे. इथून गेल्यावर रात्री 2 वाजता झोपायला लागणार आहे, 5 वाजता आंघोळ करून पुन्हा तयार राहायचं आणि 6 वाजता पुन्हा गेटवर जायचं आहे. एवढी मेहनत कशासाठी करतोय आम्ही सगळे कार्यकर्ते? इथं बसलेले काम करणारे सगळे कार्यकर्ते एवढी मेहनत निवडणुकीसाठी नाही करत आहे, तर एका माणसानं 25 वर्षापासून माझ्या रामटेक मतदारसंघावर फणा मांडून बसले आहे, तो नाग हटवायसाठी आम्ही ही मेहनत करतोय, ज्याच्यामुळं गावानं गाव बर्बाद होत चाललंय. फक्त निवडणुका आल्या का विकासाच्या गोष्टी करायच्या, विकासाच्या गोष्टी करायच्या. कसला विकास केला हो आमदार साहेब तुम्ही सांगा? 25 वर्षामध्ये माझ्या माय माऊलीले हायवेवर रस्त्याच्या कडेले बाथरूमले जा लागते, शर्मा येत नसल तुम्हाला तरी मग मागता. मनसरला आहे का व्यवस्था? चीड येत नाही तुम्हाला मनसरच्या लोकांना? राग येत नाही तुम्हाला? आणि अशा पद्धतीने एक शौचालय तुम्ही 25 वर्षात बसू शकले नाही. एवढं हायवेवरचं गाव आहे, मी जाता येता पाहत राहतो रामटेक नागपूरवरून. माझ्या माय मावल्या, माझ्या माता भगिनी, माझ्या तरुण पोरी, मैत्रिणी, आमच्या बहिणी, ह्या सगळ्या बिचाऱ्या बस स्टँडसाठी इकडे उभ्या राहते रस्त्यावर, कधी तिकडे उभ्या राहते, उन्हातानामध्ये राहते, तरी यायले होटं मारायचे, तरी यायले मतं मारायचे का? हा प्रश्न आम्हाला विचारावा लागल. हे रेस्ट हाऊस आहे, या रेस्ट हाऊसमध्ये आमदार साहेब चांगल्या पद्धतीनं रिफ्रेशमेंट सेंटर होऊ शकलं असतं. तुम्ही तिथं RTO आणून बसवला कामाच्या ना धामाचा. ते हप्त्यातून एक दिवस आलं ते येते, नाही तर तेही येत नाही. तिथं चांगला आठवडी बाजार उभा करता आला असता. हे हायवेवर बसणाऱ्या आमच्या दुकानदाराले तिथं चांगली व्यवस्था करण्यात आली असती, ते तुम्ही करू शकले नाही. 25 वर्षामध्ये मनसर एवढं महत्वाचं गाव आहे, मनसर हायवेवरचं गाव आहे, रामटेकचं प्रवेशद्वार आहे, देवलापारचं प्रवेशद्वार आहे, पवनीचं प्रवेशद्वार आहे, MPचं प्रवेशद्वार मनसर आहे. आणि आमच्या मनसरच्या तरुण पोरायले चांगला पोलीस भरतीसाठी, आर्मी भरतीसाठी साधा ग्राउंड तुम्ही 25 वर्षात करू शकले नाही. साधा ग्राउंड सांगा ना, तुम्ही काय सांगता? जेव्हा तेव्हा आले का गोष्टी सांगता, मी विकास केला, मी विकास केला, विकास केला, हसा विकास केला, हसका केला, ढिमका केला, मामाच्या घरी 100 गाई, सकाळी उठून. हे तुम्ही बी तसेच, आणि तुमच्या त्या चायपेक्षा केटल्याही गरम जास्त गावातल्या कामाच्या ना धापाच्या. तुमच्या मागं धक्के कोण मारते तर JCB वाले, पोकल्यानवाले आणि टिप्परवाले, एवढेच तुमचे कार्यकर्ते. याच्यावर तर हे परिवर्तन आम्हाला घडवायचं आहे. अत्यंत चांगली संधी आली आहे. या संधीसाठी, या दिवसासाठी मी एक पाऊल मागं आलोय. मी विधानसभेला फॉर्म भरला होता. 25,000 मतं घेणारा कार्यकर्ता आहे मी. मी काही फॉर्च्युनरनं फिरणारा कार्यकर्ता नाही, हाडा मासाचा कार्यकर्ता आहे. रात्री 2 वाजता फोन करा, रमेश कारेमोरे किती काही झोपेत असन तर झोप उचलून दवाखान्यात पोहोचल्याशिवाय राहणार नाही. रात्री 3 वाजता फोन करा, मी अडचणीमध्ये आहे, रमेश भाऊ या लागतं. भाऊ नाही म्हणलं तरी चालते, रमेश म्हणलं तरी चालते. 3 वाजता कोणत्याही अडचणीत असेल तर पोलीस ठाण्यात पोहोचल्याशिवाय राहणार नाही. असा कार्यकर्ता आहे मी. पोलिसांच्या लाट्या काट्या खाणारा कार्यकर्ता आहे. का बरं मागं हटलो? माझे काका इथं उभे आहेत, पांडुरंगजी कारेमोरे, त्यांना माझा खूप राग आला होता, मी उमेदवारी अर्ज मागं घेतला म्हणून. खूप राग आला त्यांना की माझ्या वाघासारखा लढणारा पोरगा एक पाऊल मागं का झाला? मी माझ्या मतदारसंघातल्या पोरासाठी मागं झालोय. त्याच्या हाताला काम भेटलं पाहिजे, त्याला रोजगार भेटला पाहिजे. माझ्या माता भगिनींना ही मनसरची PSC काय अवस्था आहे हो त्या PSCची? डॉक्टर राहिला तर कंपाऊंडर राहत नाही, कंपाऊंडर राहिला तर नर्स राहत नाही, तिघही राहिले तर गोळ्या राहत नाही, आणि गोळ्या नसल्या तर इंजेक्शन राहत नाही. साधं डिलिव्हरी करायला जा लागन, इथं गेला तर इथून बँड बुंड करते, ते रामटेकले पाठवते, रामटेकले ठोकठाक करते तिच्या डॉक्टर, मेवले जा, मेडिकलले जा ना, कुत्र्यासारखा एका बेडवर 2 जण. अशी अवस्था माझ्या मतदारांची. काय अवस्था केली शिक्षणाची सांगा ना, काय अवस्था केली शिक्षणाची? साधा डिलिव्हरीची सोय तुम्ही नाही करू शकले 25 वर्षामध्ये, तुम्हाला चाटासाठी मतदान करायचं सांगा? प्रश्न येत नाही तुम्हाला, प्रश्न पडत नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीतलं ब्रह्मास्त्र आम्हाला दिलं. कालपर्यंत राणीच्या पोटातून राजा जन्माला येत होता, माझ्या बापानं. होय, माझे बाप विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझे बाप क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडा, माझे बाप छत्रपती शिवाजी महाराज, माझे बाप संभाजी राजे, माझे बाप ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले माझी आई, रमाई माझी आई, भीमाई माझी आई, जिजाऊ माझी आई. हा बहुजनाचा लेकरू, एवढ्यासाठी मला चीड येते का 75 वर्षानंतर सुद्धा आमच्या नशिबी चांगला दवाखाना येत नसन, चांगली शाळा येत नसल, चांगली बाजारपेठ येत नसल, चांगली पिण्याची पाण्याची व्यवस्था येत नसल, तर फक्त एका माणसाले आमदार करायचा आहे, कोणाच्या तरी JCB चालवायचे आहे, कोणाच्या तरी पोकल्यान चालवायचे आहे, कोणाचे तरी टिप्पर चालवायचे आहे, म्हणून मतदान करायचं. शेड्या मेंढ्या समजता आम्हाला तुम्ही, गाई ढोरं समजता आम्हाला. हे किंमत आहे आमची. किती किंमत लावता तुम्ही आमची? 500 रुपये, 1000 रुपये, एक पौवा बिर्याणी, एवढी किंमत लावता. याच्यासाठी बाबासाहेबांना आम्हाला लोकशाही दिली, याच्यासाठी बाबासाहेबांना मतदानाचा अधिकार दिला. म्हणून तुम्हाला विनंती करतो, दारू पिऊन गाडी चालवली तर का होते? तसं कोणाचे पैसे घेऊन बटन दाबली तर तुमच्या ॲक्सिडेंट झाल्याशिवाय राहणार. जो दुसऱ्याच्या मटण खाऊन बटन दाबन त्याले मलेरिया झाल्याशिवाय राहणार नाही.
या भानगडीत पडायचं. बाबासाहेबांना ही ताकद आम्हाला यासाठी दिली का चांगले लोक निवडून गेले पाहिजे, आमच्यासाठी चांगले कायदे तयार केले पाहिजे, आमच्यासाठी चांगली व्यवस्था निर्माण केली पाहिजे, आमच्यासाठी चांगल्या सुविधा निर्माण केली पाहिजे. यासाठी बाबासाहेबांनी ही ताकद दिली आहे. या ताकदीचा चांगला उपयोग करा. यायले काय, यायच्या साहेब आमदार झाला पाहिजे आणि यायच्या टिप्पर चालला पाहिजे, यायच्या JCB चालला पाहिजे, यायले एवढेच धंदे आहे. म्हणून असे जे वकिली करायला येतील यायची, यायले सांगायचं तू आपला धंदा तुझ्याजवळ ठेव, तसा बी तुझा धंदा 23 तारखेनंतर बंदच होणार आहे. ते आम्हाला सांगायचं आणि आपलं काम कर, धंदेवाला आहे तर धंदा कर, एक तर राजकारण कर नाही तर धंदा कर. हे फालतूचे धंदे आम्हाला सांगायचे. आणि राजकारण करायचं तर धंदे पाणी सोड ना, आमच्यासारखा हिंड, पोलीस तहसील, पोलीस ठाणा, दवाखाना हिंडत राहील. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलोय. आता हे येऊन सांगतात लाडकी बहीण योजना, मताची झाली कडकी, बहीण झाली लाडकी. आतावरी नाही आठवली बहीण घेईन तुम्हाला. 25 वर्षात आमदार साहेब लाडकी बहीण योजना, भाटव्याच्या खिसा कापता आणि बहिणीले देता. सांग माऊली, सिलेंडर केवढा झाला सांग ना माऊली. पहिले कितीचा होता, किती आणि किती झाला, कितीचा वाढला? एका वर्षाला किती सिलेंडर भरते तू? एका वर्ष भराले पैसे आपले किती चालले सिलेंडरमध्ये? इलेक्ट्रिकचा बिल पहिले किती येत होता, आता किती येते? पेट्रोलचा भाव पहिले किती होता, आता किती येतो आहे? डिझेलचा भाव पहिले किती होता, आता किती आहे? आमचेच घेता आम्हाला देताना जयस्वाल साहेब तुम्ही तर असे सांगता का 5 एकर इकली आपली आणि दिले या बहिणीले पैसे. काय लाडकी बहीण योजना, पैसे आमचे, कार्यक्रम आमचा, टॅक्स आमचा. तुम्ही तर एवढे बहादर निघले, एवढा टॅक्स लावला तुम्ही. ट्रॅक्टर घ्यायला गेला तर टॅक्स, सोनं घ्यायला गेलं तर टॅक्स, बायकोले घेऊन जेवायला गेला 500 रुपयाच्या बिल झाला तर 30 रुपये यायच्या नावानं टाका लागते पहिले टॅक्स. हे तर एवढे बहादर निघले का शेतकऱ्याच्या खतावरही टॅक्स लावला आणि मैतीच्या सामानावरही टॅक्स लावून टाकला. म्हणजे मेल्या माणसालाही सोडत नाहीये. आणि वरतून येऊन सांगते पेटी. वा वा, आम्ही तुम्हाला आमदार केला, तुम्ही घेतले खोके आणि आम्हाला पेटी, ते बी टीनपटाची, आणि त्याच्यासाठी बी लाईनीत लावला 4 दिवस, 4 दिवस लाईनीत पेटी. कायची पेटी? तुम्ही घ्यान खोके, 50 खोके आणि आम्ही पेटी. हे सगळं चित्र बदलावं लागणार आहे. आम्ही मुळक साहेबासाठी एवढ्यासाठीच मागं आलोय, ते योग्य उमेदवार आहेत. मी दाव्यानं सांगू शकतो. ते म्हणतात भूमिपुत्र, मी सांगतो जयस्वाल साहेब ते भूमिपुत्र नसले तरी कर्मपुत्र आहेत, कर्मपुत्र. 10 वर्षात त्यांनी लोकांची सेवा केली आहे, 10 वर्षात सतत त्यांनी लोकांसाठी मदत केली आहे, 10 वर्षात रडत रडत येणाऱ्या माणसाला हसून पाठवण्याचं काम त्यांनी केलं आहे. आणि तुम्ही काय केलंय? तुम्ही जर एवढं काम केलं असेल ना, अरे ते तर उमरेडवरून इथं येऊन इलेक्शन विधानसभेचे लढतायत. तुमच्यात एवढी धमक असेल ना, तुम्ही उमरेड विधानसभेत जा ना, एखाद्या सरपंचाची निवडणूक तर लढून दाखवा, दाखवा ना. तुम्ही काय सांगता आम्हाला भूमिपुत्र ना भूमिपुत्र? खूप झाला. आता मामा भसाचा कार्यक्रम चालू आहे, मामा भांजे. आता मला समजत नाही, ज्या वयामध्ये नातवंड खेळवाची वय आहे, श्रावणबाळ योजनेच्या फॉर्म भराच्या वयामध्ये आमदारकीचा फॉर्म भरता. अरे तिथं विराट कोहलीची गरज आहे, तिथं आता कपिल देवचा जमाना गेला. आता कुठं, आता जॉन अब्राहम चालते ना, आता कुठं ते अजय देवगण घेवगण झाले सगळे ते कार्यक्रम बंद द्यायचे. अशा परिस्थितीमध्ये हा सगळा मतं खायचा धंदा आहे. मनसरच्या जनतेसाठी मी दौडधूप करून एवढ्यासाठीच आलो, नाही पण येऊ शकत होतो, पण गाडी 140च्या स्पीडनं आलो. ॲक्सिडेंट झाला असता तर सकाळी रामनाम सत्य आहे, तुम्हाला कार्ड येऊन गेले असते, तरी आलो. मनसरच्या जनतेची जास्त जबाबदारी आहे. होट कटिंग मशीन आहे, तुम्ही जर टार्चची बटन दाबली तर मत धनुष्यबाणाले जाणार आहे. मत कटिंग मशीन आहे सगळं. जाणून बुजून होटं खासाठी जयस्वाल साहेबांनी यायला उभं केलंय. हे माझ्यावर मला बी 4 करोड रुपये देत होते उभं राहा म्हणून. यायचे कार्यकर्ते सांगते का 2 करोड भेटले, अरे मला तुझे साहेब 4 करोड देत होते, कसाही करणं उभा राही. म्हणजे मी नाही मुळक साहेबाचे 10,000 होटं खाल्ले असते आणि यायचा कार्यक्रम जमला असता. पण आम्हाला मतदारसंघ महत्वाचा आहे. रमेश कारामोरेच्या डोक्यामध्ये विधानसभा लोकसभा महत्वाची नाही. रमेश कारेमोरेचे एकच स्वप्न आहे का रमेश कारेमोरे जेव्हा अंतिम यात्रा निघल तर 50,000 लोक अंतिम यात्रेत राहिले पाहिजे. याच्यासाठी रमेश कारेमोरे जगते, याच्यासाठी रमेश कारेमोरे मेहनत घेते. आणि प्रत्येकाच्या डोळ्यात आसू असलं पाहिजे की माझा पोरगा गेला, माझा भाऊ गेला, माझ्यासाठी रात्री बेरात्री धावून येणारा कार्यकर्ता गेला. याच्यासाठी रमेश कारेमोरेचे स्वप्न आहे. पक्ष बिक्ष पद बीद हे काही महत्वाचं नाही. आमदार गिमदार बनवायचे राहील तर राजू पारवे सारख्या माणसाला मुळक साहेबांना आमदार केला, रमेश कारेमोरे बनवून टाकते एक दिवशी. एवढे कलाकार आहेत. अरे मुळक साहेब आले, आमदारकीची गरज नाही. मुळक साहेबांना मनात आणलं तर केव्हाही मुळक साहेब MLC बनू शकतात, केव्हाही खासदार बनू शकतात, आमदार बनू शकतात. आपली गरज आहे, आपली चांगला माणूस निवडून गेले पाहिजे, पण आपली गरज आहे म्हणून आपल्याला मुळक साहेबाला निवडून पाठवायचं आहे. मुळक साहेबांनी उमरेडमध्ये जे काम केलं ते उत्तम केलं. हे सुंदर MIDC उभी केली, त्याच्यात अनेक उद्योग आणले. याची MIDC तर काही वर्षापासून नागपुरातून निघली तर कुठं लटकली आहे माहित नाही. 20 वर्ष होऊन गेली ते MIDC येऊनच राहिली. निवडणूक आली का MIDC, निवडणूक आली का MIDC, निवडणूक आली का याच्या तोंडाचा दानपट्टा सुरू. मामाच्या घरी 100 गाई, निवडणूक झाल्यावर हे नौटंकी सगळं बदलावं लागणार आहे. अत्यंत चांगलं चित्र आहे. गावागावामध्ये लोक उभे राहत आहेत, गावागावात परिवर्तन आहे. मला वाटतं साहेब आज आपला पूर्ण दौरा.